तर गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे आपलं Swaraj pharate YouTube चॅनलमध्ये. तर vlog बनवतोय. इकडं पाठीमागं देवघर आहे. 9:30 वाजलेत, तर vlog continue करा. तर इकडं बघितलं का मित्रांनो, आई कपडे धुते. सकाळ सकाळी ऊन असतं आहे ना.
हा, ऊन बी आणि सकाळी नळाला पाणी येतं ना, मग तेव्हा धुवून घेते. नंतर पाणी जातं. आता पाणी गेलंय, धुणं झालं माझं.
जुनं झाले.
हा.
तर मित्रांनो हे बघा मोगऱ्याचं झाड केवढं मोठं आहे आणि हे शोचं झाड लावलेले आहे.
ती जास्वंदी लावली. शिवची ठेवते खाली बारीक बारीक येते.
नाही, हे जास्वंद आहे, खाली इकडं शोची हे ना गवतीच्या, हे गवती तिकडं शोची.
गवतीच्या. हा, ते लई छान दिसतं ते मधलं.
हे भारी दिसतं.
हा, ते दे भारी दिसतं.
हे बघा कसं दिसतं झाड. लय झाडं लावून ठेवली तिकडे. तुम्हाला तर दाखवलेलं, मागचा vlog बघितला नसेल तर बघा. पण फुलं चांगली आलीत आत्ता.
हा, ते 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 घे फुलाचं बघ किती फुलं आले त्याला.
हा, फुलं बघा मित्रांनो कसे काय आलेत, बघितलं का? इकडं बी झाड आहेत, कढीपत्ता येतं, आळू बघितलं का? असं आपलं थोडंसं छोटंसं गार्डन तुम्ही तर बघितलं असेल. आईचं काम उरकलंय आता, है ना?
झालं आता धुणं.
झालंय जुनं.
तो भांडी मग.
श्री स्वामी समर्थ. पहिलं देवघर आहे. तर मित्रांनो काय झालं माहितीये का, वातावरण आहे गार, त्यामुळे झाल्या सर्द्या, त्यामुळं काळजी घ्या, कारण भरपूर जण आजारी आहेत. काळजी घ्या, त्यामुळं भरपूर सर्दी, मला बी सर्दी झाल्या का व्हायला लागले. काय होतं, उन्हाळ्याचे दिवस असतात, आपण काय करतो, गरमीत थंड जास्त खायला बघतो. ते थंड वगैरे खाऊ नये ना, तर सर्दी वगैरे होती, त्यामुळं काळजी घ्या. वातावरण बी असं आहे, सकाळी गार लागतंय, संध्याकाळी गरम होते, संध्याकाळी फॅन लावल्याशिवाय जमत नाही, असा विषय. त्यामुळं काळजी घ्या, बाकी काय नाही. आमच्या मम्मीचं पण डोकं वगैरे दुखायला लागले आणि सर्दी वगैरे चालूच आहे. आता मला पण सर्दी झाली थोडीफार, मला वाटतं वाढेल का काय, आवाज होऊन समजत असेल तुम्हाला. तरी मी vlog बनवतोय आजचा. 9:48 झालेत आत्ता.
काळजी घ्या, बाकी काय म्हणणं नाही. काळजी घ्या, वातावरण गार आहे, गरम आहे. विशेषतः जे पुण्यात आहेत त्यांनी काळजी घ्या, कारण सकाळी गार लागते, संध्याकाळी गरम होतंय, अवघड आहे. तर मित्रांनो इकडं बघितलं का मेथी, स्वयंपाकाची तयारी, मस्त मेथी बनवली. यात काय काय टाकणार आहे तो अजून?
मीठ.
फक्त मिठाची, मिरची पावडर नाही,
मिरची पावडर नाही टाकत मेथीला मात्र मिरची आणि लसूण.
थोडीफार. हा, अख्खी मिरची टाकतात मेथीला, मस्त बनते मेथी. वरण भाताबरोबर चांगली लागते. आणि तुला आवडते ना मेथीची भाजी?
आवडते पण चावत नाही ना खाता नाही.
माझ्या पण दातात गुत्ती, दाढा गेलेत.
मग तुझे दात तू काय म्हातारा झाला आहे.
हा अबा, दाढा गेलेत, दाढा गेलेत माझ्या, माहिती आहे तुला?
मी म्हातारी झाले मग माझे दात नाहीच राहिले खायलाच येत
अरे तू म्हातारी झाली पण माझ्या पण दाढा गेल्यात, माहितीये का?
म्हणून खाता येत नाही.
मग बघायचे का? हा मित्रांनो बघितलं का, दाढा गेल्यात.
नाही माझे पात पाडले तर एक एकच दोन्ही बाजूची एक एक राहिली एवढं.
दाखवायचा उद्देश काय? खरं ते खरं, खरं ते खरं, दाढा गेल्यात ह्याच दिवसात. ते खाता येत नाही, मेथी वगैरे झालं परत.
नाही मला पण नाही जमत.
मेथी मी पालेभाज्या खातच नाही. मी दवाखान्यात गेलतो, डॉक्टरांनी मला सांगितलं विटॅमिन कमी, भाज्या वगैरे खात जा, पण नाही खाता येत पालेभाज्या वगैरे खाता येत नाही.
शिजलेले पाणी डॉक्टर भाज्या पाले खायला सांगा नाही.
मला काय होतंय या दिवसात गरमीचा त्रास भरपूर होतो, उन्हाळ्याचा, घशातनं तोंड वगैरे येत राहतं, ते कॅल्शियममुळे येतं असं डॉक्टरांनी सांगितलंय. पण डॉक्टर म्हणले पालेभाज्या का, पण खाताच येत नाही, त्याला काय करणार आपण, आहे का नाही? काय आता आपल्या गावरान पद्धतीने हुलग्याची भाजी बनवणार आहे. इकडे मला लसूण घेतलाय त्यासाठी मिक्सरमध्ये वाटायचं आहे ना, है ना? कशाचे भांडे ते? ग्लास वीस नवीन आहेत का?
होती घरात ते काढते आता ते ठेवून.
का घ्या वापरायला घ्या, नवीन ग्लास आहेत. बघितलं का मित्रांनो, वापरायला काढा होता रिको. बारीक आहेत पण ग्लास
एकच या.
एकच आहे पण बारीक आहे. हे पोलपात्र आहे,
फुलपात्र बघ असले छान दिसतात हे असे.
वा, हे डिझाईन वाला पोलपात्र आहे, डिझाईन वाला ममता.
हां हां डिझाईनमध्ये छान वाटते. तर आता नवीन तसेच निघालात डबे पण पातेले सगळे भांडे असे निघालात.
सगळे डिझाईन चेंज होत आता सगळं आहे. चला तेल टाकलंय आता मस्त. हुलग्याची भाजी बनवते. इकडे कांदा घेतलाय, कढीपत्ता, जिरा उडतंय.
चांगली लागते भाजी हुलग्याची. आता कांदा मस्त लाल परतून घेऊ आपण. इकडे मेथी मेथी वाफ शिजली. मम्मीला आवडते मेथी. एवढीशी झाली ती, एवढी होती. कांदा लाल परतून घ्यायचा मस्तपैकी. इकडं भाकरी वगैरे केलेले आहेत. इकडं मेथी मस्तपैकी असं वास येते. मिरची पावडर, मसाल्याचा डब्बा आहे, मिरची पावडर, जिरा, हळद. बरोबर आपल्याकडे नाही, आपल्याकडे नाही,
मी काय म्हणते का तुला?
नाही नाही. कचरावाले आले. आई आहे, आई आहे.
जा.
हळद टाकलेली आहे पहिले, मिरची पावडर, काला मसाला, काळा मसाला आहे हा इकडचा. चांगली लागते हुलग्याची भाजी. मस्त आले का आता हुलगे टाकले. सुके पण भारी लागतात. ठसका. यात थोडंसं आता आपण टाकू मीठ. बघितलं का, मीठ टाकलंय चवीनुसार. अशा पद्धतीने हुलग्याची भाजी भारी आहे. तर आत्ता वाजले तर 11. जेवतो. म्हणजे भाजी झाली आता, तुम्ही तर भाजी बघितली, भाजी झाली, भाकरी वगैरे व्हायच्यात, भाकरी पण झाल्यात मला वाटतंय. तर जेवतो आता थोडंसं, ब्लॉग कंटिन्यू करा. जेवण वगैरे झालं मित्रांनो. इकडं आई काय करते बाबा, आपण पापड आहेत, पापड बघ. इकडे बघितला पापड वाळवते आई.
कधीचे पापड आहेत ग?
गेल्या वर्षी केलेले उन्हाळ्यात.
उन्हाळ्यात करून ठेवलेत ना?
हा मग नाही, पण ऊन द्यावं लागतं ना.
ओललेत का? होय, ऊन द्यावं लागतं.
<coughs> खराब.
म्हणजे असे थोडेसे वेगळे लागतात. हे उडीदचे आहेत ना?
उडीद डाळ, मुगा डाळ असते.
मुगाची डाळ मिक्स. हा हा, मटकीचे बी घालतात.
कुणी मटकीची घालतं, कुणी कशाची.
हा, पहिले का पापड या उन्हाळ्यात कसं काय? तुम्ही पण केले असतील पापड. लोणचं पण करायचे ना आपल्याला. काय रे पाकावं लागतील. लोणचं तर किती दिवस झालं नाही.
हो ना, केलं की मग.
कधी लोणचं केलं?
गेल्या वर्षी केलं की.
गेल्या वर्षी केलं ते पुरतं वय.
मग उन्हाळ्यातच करतात.
छटाकभर लोणचं.
मग किती करायचं?
लोणचं कसं जास्त क्वांटिटीत पाहिजे. लोणचं पाहिजे ना. बनवू आपण, आणू. बघितलं का पापड आई वाळवती. ब्लॉग कंटिन्यू करा. तर ब्लॉग एंड करतो, कारण असं आहे की मोठा झाला आहे ब्लॉग भरपूर. आता वाजले ते 1. तर ब्लॉग एंड करतो. हा ब्लॉग संध्याकाळी अपलोड होईल.